नेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तूर खरेदीच्या वादावरून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव ढवळे व युवा एल्गार संघटनेचे अध्यक्ष धनंजय वानखेडे यांच्यात कारंजा व नेर येथील तूर भाव फरकावरून चांगलाच वाद निर्माण झाला. हा वाद एवढा वाढला की कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव ढवळे यांना सहन न झाल्यामुळे ते लाल झाले व त्यांनी रागाच्या भरात युवा एल्गार संघटनेचे अध्यक्ष धनंजय वानखेडे यांच्या कानशिलात दोन लावल्यात. यामुळे भाऊराव ढवळे यांच्या ताकदवर हाताची धनंजय वानखेडे यांच्या कानशिलात पडताच धनंजय वानखेडे यांना दिवसातच रात्रीचे तारे दिसू लागल्यामुळे वानखेडे यांनी डोक्यांचा वापर न करता काही शेतकऱ्यांसह स्वतःची गाडी amravati महामार्गावर उभी करून चक्काजाम केला. चक्काजाम केल्यामुळे यवतमाळ व amravati महामार्गावरील वाहतूक कमीत कमी एक तास ठप्प होती. ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नांना अपयश आले. त्यानंतर नेर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी धनंजयला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यासोबत असलेल्या काही कार्यकर्त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाऊराव ढवळे यांच्या विरुद्ध येथेच तक्रार लिहून घ्या या मागणीनंतर महामार्ग सुरू झाला. यावेळी घटनास्थळी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश इंगळे, सचिन पुंडे, मंगेशकर जगताप, दीपक चातारकर, स्माईल आझाद हे घटनास्थळी उपस्थित होते. या घटनेची तक्रार नेर पोलीस स्टेशन येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव ढवळे यांच्या विरुद्ध धनंजय वानखेडे यांनी दिली, तर युवा एल्गार संघटनेचे अध्यक्ष धनंजय वानखेडे यांच्या विरुद्ध कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव राहुल माने यांनी तक्रार दिली. या तक्रारीवरून नेर पोलीस स्टेशनला धनंजय वानखेडे विरुद्ध 353, 504, 506 तर भाऊराव ढवळे विरुद्ध 323, 504 गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास नेरचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे यांच्या मार्गदर्शनात योगेश इंगळे करत आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.